म्हणजे तांडा अंतर्गत सिमेंट रस्त्याच्या उद्घाटनानिमित्त उपस्थित भारतीय जनता पार्टी आपल्या टेंभुर्णी मंडळाचे अध्यक्ष मनोजजी शिंदे, या भागाचे जिल्हा परिषद सदस्य दत्तू पाटील पंडित, आपला सर्वांचा आदर्श व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक भीमराव पाटील शिराळकर, उपस्थित आंबेगावचे सरपंच मधुकर पाटील देठे, या गावचे सरपंच पांडुरंग पाटील दुंगो, ज्यांनी आपला चांगला वेळ घेतला, भाषण बी स्वतःच करून घेतलं, असे उद्धव पाटील दुंगो, उपस्थित आमचे सर्व वडीलधारी मंडळी, तरुण बालमित्रांनो, बांधवांनो, खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीची परंपरा आहे, शहराकडून खेड्याकडे जा आणि खेड्याचा विकास कसा होईल, खेड्यातल्या गोरगरीब जनतेंना चांगल्या सुविधा कशा मिळतील यासाठी भारतीय जनता पार्टी संघटनेच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून अहोरात्र प्रयत्न करते. साधारणपणे आता तांडा नंबर दोन आहे तुमचा, जास्तीत जास्त पंचवीस तीस घरं असतील किंवा चाळीस घरं असतील. चाळीस घरासारख्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं, महायुतीच्या सरकारनं दहा लाख रुपये सिमेंट रस्त्याला दिले. तुमच्या साक्षीनं आता एक काम चालू होत आहे, याचा अजून काम चालू व्हायचं, नारळ फोडलेलं आज, आणि तुमच्या या परी तांड्याला पुन्हा पंधरा लाख रुपये मंजूर होऊन एक महिना झाला. म्हणजे आता जेवढे घर तेवढे लाख, म्हणजे एखाद्या गरीबाला जर घरकुल भेटलं तर नवीन योजनेप्रमाणे दोन लाख रुपये, जुन्या योजनेप्रमाणे एक लाख वीस हजार, आणि तुमच्या तांड्यावर घर आहे पंचवीस तीस, आणि तुम्हाला ऑलरेडी पहिले दिले दहा लाख रुपये आणि आता दिले पंधरा लाख रुपये, दोन महिने झाले. म्हणजे बांधवांनो, सरकारचं कर्तृत्व, या परिसराचं नेतृत्व आणि तुमचं असलेलं या गावातील या तांड्याच्या मंडळीचं असलेलं दातृत्व, तुम्ही करत असलेले दातृत्व याचा अर्थ असा होतो की भारतीय जनता पार्टीवर तुम्ही अहोरात्र प्रेम केलं, तुम्ही कुठलाही लोभ ठेवला नाही, पार्टीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले. मग लोकसभेची निवडणूक असो, विधानसभेची निवडणूक असो, जिल्हा परिषदेची निवडणूक असो, पंचायत समितीची निवडणूक असो, गावांतर्गत ग्रामपंचायतची निवडणूक असो, गावातला कुठलंही सामाजिक कार्य असेल तर तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली काम अंमलात आणता आणि कुठलाही स्वार्थ नाही. त्याच्यामुळं पंचवीस आणि तीस घराच्या वस्तीला जर पंचवीस पंचवीस लाख रुपये जर सरकार देत असेल तर हे काही सरकार तुमच्यावर उपकार करत नाही.
सरकारनं काही तुम्हाला दान धर्म केला नाही, पण तुमची सुद्धा तेवढी दातृत्वाची भावना पार्टीबद्दल आहे, पार्टीच्या नेत्याबद्दल आहे, पार्टीच्या संघटनेबद्दल आहे, म्हणून पार पक्षानं तुम्हाला आणि सरकारनं एवढं दिलंय. बांधवांनो, मागच्या काळामध्ये ज्यावेळेस गणेश बापू दुनगो आपल्या पक्षामध्ये होते आणि पंचायत समिती मेंबर होते, हे मागं सभागृहात उद्घाटनाला आम्ही आलो होतो. का समोर गेलो आपण एक नंबरला, तर एक नंबर तर एक पाच लाख रुपयाच्या का सात लाख रुपयाच्या सभागृहात तिन्ही तांडे एकत्र आले. हे ढोल ताशे फटाके, आणि आज दहा लाख रुपये जॉईन केलं रमेशराव. मी आत्ता मोजले, पुरे पंचवीस भरे जर पाहुणे बाहेर काढले तर असं वाटलं की लयच घरपोच पैसे द्यायचा परत बाहेर काय कोण न मागता. परंतु पण दहा लाख रुपये बी जरी आले असेल तर या तरुणांनी मेहनत केली, अहोरात्र कष्ट केले, कागदाला कागद लावला, पेपरला पेपर लावला आणि मुंबईपर्यंत प्रस्ताव पाठवला आणि आपले आमदार संतोष पाटील दानवे साहेब यांच्या माध्यमातून ते मंजूर झाले. दुसऱ्याही पंध पंधरा लाख रुपयाला रमेशराव असतील, बाकी सगळी मंडळी असतील, यांनी प्रस्ताव तयार केले, कागदाला कागद लावले, पेपरला पेपर लावला आणि मुंबईपर्यंत प्रस्ताव पाठवला. तेव्हा आमदार साहेबांनी ते सुद्धा काम मंजूर केलं. बांधवांनो, आता उद्धव पाटलांनी सांगितलं, देणाऱ्यांनी देत राव, घेणाऱ्यांनी घेत राव, घेता घेता देणाऱ्याचे हात बी घ्याव, ही आपली जुनी म्हण आहे. परंतु आपलंही काही दायित्व देण्याचं लागतं. ज्या पद्धतीनं आजपर्यंत वाढोणा नंबर तांडा एक असेल, तांडा नंबर दोन असेल, तांडा नंबर तीन असेल आणि वाढोणा गाव असेल, हे चारही गावं खंबीरपणे आतापर्यंत एकाही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी कुठं कमी पडलेली नाही. आता उद्धव पाटलांनी सांगितलं, मायनस अजिबात नाही, पण आम्हाला ती सवय आहे, आम्हाला दोन अंकी प्लस आवडतच नाही. आम्हाला सवय आहे की मी गाव कुंभारी सर्कलमध्ये काम करतो किंवा काळेगावमध्ये काम करतो तर दहा प्लस, पंचवीस प्लस, पन्नास प्लस आपल्याला अजिबात आवडत नाही. आमची भाषाच अशी असते, दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे, सातशे. मग तुम्ही माणसां गावात मतदान जर नऊशेच असलं तुम्हाला चारशे कसं प्लस होईल? मी म्हणतो बरोबर व्हायला पाहिजे, कसं होत नाही, झालंच पाहिजे का? तर अर्ध्या रात्री जर आपण आवाज दिला तर पार्टी आपल्यासाठी हजर आहे, अर्ध्या रात्री आवाज दिला सरकार आपल्यासाठी हजर आहे, अर्ध्या रात्री आवाज दिला जिल्हा परिषद मेंबर आपल्यासाठी हजर आहे, अर्ध्या रात्री आवाज दिला आपला सरपंच आपल्यासाठी हजर आहे, अर्ध्या रात्री आवाज दिला तर आपले आमदार साहेब आपल्यासाठी हजर आहे. आणि त्याच्यामुळं आपणही आमदार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे, आमदार साहेब आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभे, आपला आधारवड आदरणीय रावसाहेब पाटील दानवे साहेब आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभे. पण बांधवांनो, येणारा काळ निवडणुकीचा आहे.
महिन्यात म्हणा, दोन महिन्यात म्हणा, तीन महिन्यामध्ये जिल्हा परिषदेची पंचायत समिती निवडणूक होणार आहे. आता मजाक मस्करीमध्ये आम्ही म्हणलो तर देठे पाटील म्हणलेत नारळ फोडताना या सर्कलमध्ये दगडाखाली उमेदवार तयार झाले नाही, पण देठे पाटील उमेदवार तयार झाले याच्याबद्दल मला दुमत अजिबात नाही. किंवा कोणा उमेदवारी मागितली त्याच्याबद्दल आपण नाराज होणे किंवा हसण्याचा अजिबात अर्थ नाही. का उमेदवारी कोण मागू शकतो? ज्याच्यामध्ये त्याच्या आत्मविश्वासामध्ये कर्तृत्व आहे, त्याला वाटतं मी निवडून येऊ शकतो, त्याला वाटतं मी गाव एक करू शकतो, त्याला वाटतं नाही नाही मी चांगला माणूस होऊ शकतो, तोच उमेदवारी मागू शकतो. नाही तर कोपऱ्या कापऱ्यात आपलं डुलू डुलू चालायचं आणि काय बा आपल्याला ह्यो आला काय आणि तो गेला काय, आपल्याला काय घेणं आणि चालले पहाटे इकडे तिकडे फिरायला, बिलकुल नाही. पण शेवटी चाळीस लोकांना मागो, पन्नास लोकांना मागो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, पार्टी ज्याला उमेदवारी देईन त्याच्या पाठीमागे पण आपण खंबीरपणे उभं राहायचं. आपलं वाक्य काय असलं पाहिजे मतदाराचं किंवा कार्यकर्त्याचं, बाबा आमचं काय म्हणणं नाही, जो कमळाचा फुल घेऊन येईन आम्ही त्याचे मतदार, आम्हाला काही घेत नाही. शंभर लोकांना मागो, चाळीस लोकांना मागो, आणि या मागणाऱ्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे की बाबा आपला हक्क आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने दिलेला अधिकार आहे, प्रत्येक माणसाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे, प्रत्येक माणसाला मतदान करण्याचा अधिकार आहे, प्रत्येक माणसाला मतदान मागण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळं कोणा उमेदवारी मागितली किंवा उमेदवारीची इच्छा व्यक्त करणं हे बिलकुल चूक नाही, केलीच पाहिजे. तोच कार्यकर्ता आहे, कोपऱ्या कापऱ्यात बसून काय करसाल तुम्ही? पण दोन न मागो, तीन न मागो का तीस न मागो, सगळ्याची धारणा एक असली पाहिजे, बाबा मी उमेदवार आहे, पण मला समजा पार्टीने उमेदवारी नाही दिली आणि उद्या श्यामभाऊला दिली तर मी श्यामभाऊच्या पाठीमागे उभे राहणार आहे का श्यामभाऊने जर कमळाचं फुल आणलं तर श्यामभाऊच्या कमळाच्या फुलाच्या मागे उभं राहणार आहे. आपण कमळाच्या फुलाचे मतदार आहे, आपण भारतीय जनता पार्टीचे मतदार आहे, आपण ना शालिकराव म्हस्केचे मतदार आहे, ना दत्तू पाटलाचे, ना देठे पाटलाचे, आपण पक्षाचे मतदार आहे, आपण पक्षावर प्रेम करणारे लोक आहे, आपण व्यक्तिपूजेचे लोक नाही, आपण घराण्याशाहीतले लोक नाही, आपण पार्टीवर प्रेम करणारे लोक आहे. आपल्या पार्टीच्या नेत्याला उभा आता मोदी साहेब शर्ट घालायला लागले, नाही तर आपल्या मोठ्या मोठ्या नेत्याला खिसाच नाही. आता तुम्ही एवढी कधी जर टीव्ही पाहत असाल तर योगी आदित्यनाथवर कपडे कोणते अंगावर ते खिसा आहे का? आणि मग खिसा जर त्याचा प्लेन फायदा नाही, मोबाईल फायदा नाही, तर पैसे कुठे ठेवील? पार्टीचं नेतृत्व कोण करतं? आपल्याकडे खिसा नाही, त्याच्यामुळे आपल्याकडे घराणेशाही चालत नाही, आपल्याकडे व्यक्ती चालत नाही, व्यक्ती सुद्धा चालत नाही, आपल्याकडे पक्ष चालतो, पार्टी चालती. पार्टी ज्याला उमेदवारी देईल त्याच्या पाठीमागं तुम्ही आणि आम्ही इथं बसलेले सगळे आणि तुम्ही खालचे, ज्याला उमेदवारी त्याच्या मागे खंबीरपणे उभं राहायला पाहिजे आणि त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, त्याला निवडून.